स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
तुम्ही कसं काय ठरवलं?
गॅसच्या टाक्या म्हणजे गॅसच्या टाक्या कसं काय गॅस?
हे आम्हाला चेक करायचं असतं.
काय चेक करायचं त्यामध्ये? हां.
दहा वाजून दहा मिनिटाचे तुम्ही लिगली व्हिडिओ बघा ना.
हां, ती बघणारच आहे, फुटेज बघणार जाऊन.
अहो, हे सगळे अनधिकृत काम आहेत.
चला पोलीस स्टेशन बघू आपण तिकडे काय चाललं.
गॅस अल्टर कर.
थोडे लवकरच ये.
ह्या ठिकाणी अ, असं बोललं जाते की आता स्फोट झालाय, बरोबर? तुमच्याकडे अ, तुमच्याकडे तुमच्याकडे या ठिकाणी दुकानाचं किंवा गॅस भरण्याचं लायसन आहे का?
स्फोट कुठे झाला? मी गॅ
याबाबत तुम्ही काय सांगाल आम्हाला, आमच्या चॅनलला? बोला.
मी गॅस भरतच नाही, फक्त रिपेरिंग असते.
रिपेरिंग असते ते. स्फोट इथे कसं झालेलं आहे किंवा काय त्याचं कारण काय आहे?
स्फोट झा मिक्स मिक्सरचं स्पार्क झाला होता.
मिक्सरचा स्पार्क झालेला आहे.
स्पार्क झाला.
स्पार्क झाल्यानंतर कुठं स्पार्क झाला पाहिजे आणि किती त्याचं हे किती असतं,
आजूबाजूला सांगतात की स्फोट झाला.
तीव्रता किती होती त्याची?
तीव्रता किती असते?
तीव्रता.
अहो, इथं लोक इथंच जवळ होती, फक्त घाबरली नाही, पण थोडी लांब गेली.
आतून आग बाहेर आली.
नाही नाही, चुकीचं आहे ते.
मी तुम्हाला फुटेज दाखवू?
त्यांचाच फुटेज चेक करा ना, त्यांचे कॅमेरे आहेत ना.
मी फुटेज दाखवू का तुम्हाला?
हं.
तुमच्या कॅमेऱ्यामध्ये आहेत का ते जसे काही स्फोट फार झालेलं काही?
स्पार्क झालेले कॅमेऱ्यामध्ये असेल ना तुमच्या किंवा काय काय?
नाही, मा- माहीत नाही.
नाही नाही, म्हणजे आता या ठिकाणी कॅमेरे आहेत, कॅमे.
कॅमेरे आहेत तुमच्याकडे ना, तिथं दिसत असेल ना कॅमेरा, तुमच्या मागे कॅमेरे चालू आहेत ना.
आपण टायमिंगमध्ये फुटेज पण बघू शकतो, काय अडचण नाही. इथे जेवढी लोक उभी राहिली होती आपण त्यांना पण बोलू शकतो, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊ शकतो, काही अडचण नाही तसं.
त्यांना बोलू आपण, ते कॅमेरा दिसेल. बघा बघा फुटेज.
चालेल, ठीक आहे, चल बघू आपण.
ओके.
हो, आहे ना, त्याला काय.
सत्तर चाळीस.
एक एकच मिनिट, त्याचे व्हिडिओ काढावा लागेल ना.
असल्यामुळे.
तुमचं नाव काय आहे आणि काय घटना झालेली आहे इथे?
निलेश नवनाथ गावडे, साई इलेक्ट्रिकल्स, मंचर सुपर मार्केटमध्ये सागर इलेक्ट्रिकल या ठिकाणी माणिक शिंदे हे डेली गॅस अफरातफर करण्याचे कामं करतात. आज अक्षरशः दहा वाजून दहा मिनिटांनी मोठा स्फोट घडला होता. उद्या जर काही दुर्घटना घडली तर याला जबाबदार कोण राहणार?
ओके, इथे दुर्घटना घडली होती, स्फोट झाला होता.
हो,
तर आता या ठिकाणी अं, तुमचं काय म्हणणं आहे, काय या ठिकाणी काय करावं किंवा काय
हे अनधिकृतपणे जे गॅसचं वितरण चालू आहे हे कोणाच्या परवानगीने चालले किंवा कोणाच्या वरद असते याची चौकशी व्हावी. रोज उठून सकाळी आम्ही शटरवरती केलं का गॅसचा त्रास चालू आहे, सकाळी संध्याकाळी शटर बंद करेपर्यंत डेली तेच काम चालू असतं. हं?
तक्रार केलेली का?
तक्रार करून तोंडी सांगितलं का काय होईल म्हणतात, करू कारवाई, काय आहे ते बघू. बघणार कधी? आज जी जर घटना घडली, उद्या जर अशा मोठ्या घटना घडल्या याला जबाबदार कोण?
आता दुकानदार, आता आम्ही दुकानदारांची माहिती घेतली, त्यांचं असं म्हणणं आहे की तो स्फोट जो झालाय किंवा तो जाळ जो झालाय तो इलेक्ट्रिकलचा जाळ आहे, मिक्सरचं जे मशीन आहे त्याच्यामधून जाळ निघाला आहे.
तुम्ही त्यांची सीसीटीव्हीची फुटेज पाहावी किंवा तिथे जे कस्टमर उभे होते त्या कस्टमरला विचारणा करण्यात यावी का स्पॉट नक्की कसला झाला किंवा गॅस भरताना काय घडले किंवा आजूबाजूचे दुकानदारही सांगतील. आणि सीसीटीव्हीचं डिटेल्स आल्यावरती याच्यापेक्षा व्यतिरिक्त अजून काय दिलं पाहिजे? हं?
ओके, तुमची मागणी काय आहे ती आता?
संबंधित हे जे आहे हे सरळ सरळ चुकीचे आहे, हे इथं व्हायलाच नाही पाहिजे. उद्या जर काही अपघात घडला, आमच्या महिला असतात, लहान मुलं असतात, मार्केट चालू आहे, समोर झेरॉक्स आहे, कंटिन्यू इथं पब्लिक असतं, उद्या दुर्घटना घडल्यावर याला जबाबदार काय?